किती शब्द शब्दाचा प्रयोग माफव्या किती बी काय काय द्या मराठी ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीयेत कारण पंचाळीस मिनिस एक बार चालले शांत राखोड तुमचं म्हणणं बरोबर आहे सकाळी ट्रॅफिक जाम झाली आम्हीच आली तुमचं दुसरंही म्हणणं की आणखी लोक जर आले आता मुंबईत मंगळवारी बुधवारी तर मग आणखी जाम होईल तुमचं तिसरं म्हणणं की आर्थिक राजधानी आर्थिक राजधानी ना असं ठरवलं का म्हणण्याचे गरीबाचे बोलाच वाटलं काळजी तिला वाटत नाही वाट का वाट ती, ती आर्थिक मजबूत झाली मग गरीबाची आर्थिक मजबूत व्हावा खेड्यापाड्यातली असं वाटत नाही का आमचा हक्क नाही का मुंबईवरती सरकारला असं वाटत का आर्थिक राजधानीतून सुखा समाधानाने जागावं आम्ही पैसे मागायला आलो काय आमचं आरक्षण आमचा हक्क आम्ही माघार आलो ते द्यायचा ते झाला आता भाषणबाजी खूप झालेली आता आता नाही आता पुराण फाईट शेवटची फाईट नाही ते का उत्तर देत नाही तुम्ही ते विचारलेल्या प्रश्नावरती पण आम्ही खरं घेतला आम्ही देऊ नाही देऊ तर कोणी मदत नाही देऊ आम्ही त्यांचा म्हणण्याचा आमच्या स्वतःच्या मागण्यानं चालतो आले काय केले काय चालूच असत ते कोण आमदार भेटायला आला कोण मंत्री भेटायला आला कोणी खासदार आला त्याचं काम नाही येणं